आज खडवली येथे शंभूदुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेत उत्तर भारतीयांनी जाहीर प्रवेश केला. शंभूदुर्ग प्रतिष्ठान संघटनेचे खडवलीत असलेली कामे तसेच जिल्हाध्यक्ष यांच्यावर असलेला विश्वास दाखवत परप्रांतीय लोकांनी यावेळी जाहीर प्रवेश केला. यावेळी शंभूदुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक आदेश चौधरी, जिल्हाध्यक्ष सागर मोरे, शहापूर तालुका अध्यक्ष विशाल निचिते तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमालेसह मनोज ताटे, खडवली.
सागरजी मोरे यांच्या नेतृत्वात या खडवली विभागामध्ये शंभूदुर्ग संघटना विस्तार करत आहे. या ठिकाणी असलेल्या स्थानिकांच्या समस्या शिवकार्यातून समाजकार्य करण्यासाठी, समाजकार्याची वाढ करण्यासाठी आज सागरजींच्या नेतृत्वाला, शंभूदुर्ग संघटनेच्या कार्याला प्रेरित होऊन या ठिकाणात या ठिकाणी जवळजवळ पाच पन्नास साठ तरुण आमच्या संघटनेत प्रवेश करत आहेत. या संघटनेत आम्ही या सर्व तरुणांचं स्वागत करतोय आणि यांनी या खडवली विभागामध्ये समाजकार्य चांगले करावं, शिवकार्य चांगले करावं आणि संघटनेचं नाव पुढे मोठ्या प्रमाणात नाव लौकिक करावं, यासाठी कार्य करावं, असे मी या सर्वांना माझ्या संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतोय आणि यांचा प्रवेश आज माझ्या संघटनेत मी स्वीकारतोय.
धन्यवाद.
आप क्या कहना चाहोगे संगठन?
शंभूदुर्ग संगठन से जुड़ के हम लोग को अच्छा लगा और हम लोग सागर मौर्य जी से मिले जब भी, तभी उनसे बात किए तो उनकी बात हम लोग को समझ में आ गया कि ये संगठन अच्छा है और इनके साथ में मिलके हम लोग को और आगे समाज कार्य करना है और हम लोग जुड़े रहेंगे हमेशा। और जैसा दादा ने बताया, हमारे अध्यक्ष जो हैं, कि मतलब सबको मिलके और सब आपस में डिसाइड करके काम करना है। हम लोगों को कोई गलत काम नहीं करना है, जो सही होगा वही काम हम लोग को आगे बढ़ाना है. जय श्री राम.
दादा, घ्या यांचे.
नमस्ते. शंभूदुर्गा संघटना महाराष्ट्र राज्य आणि खऱ्या अर्थानं सांगायला अभिमान वाटेल की देव, देश, राष्ट्र यांसाठी कार्य करणारं, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक तरुणाच्या मनगटामध्ये विसावणारं हे संघटन आणि या संघटनेच्या कार्याला आज प्रभावित होऊन खडवली विभागामधून जवळजवळ शंभर एक कार्यकर्ते या संघटनेमध्ये आपला प्रवेश घेत आहेत. खरं तर हे संघटनेचे कार्य म्हणावं का? कारण ज्या अर्थाने ही संघटना स्थापली गेली, ज्या संघटनेचे उद्दिष्ट, ध्येय, धोरणं प्रत्येकानं आपल्या मनगटामध्ये घेऊन आज दिवसेंदिवस कार्य करत आज प्रत्येक ठाणे जिल्ह्यातील गावोगावांमध्ये या संघटनेचं कार्य खऱ्या अर्थानं प्रसारित होत आहे. मग सन्माननीय श्री सागरजी मोरे असतील, हे खऱ्या अर्थानं शंभूदुर्ग संघटनेचं ठाणे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत. आज त्यांच्या कर्तृत्वाचाच हा एक आनंदाचा दिवस म्हणावा लागेल की त्यांच्या कार्यावर आणि त्यांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन हे अनेक तरुण आज संघटनेशी जोडले गेलेले आहेत. खरं तर आज जी गरज आहे, राष्ट्र आणि देव, आपला समाज यांसाठी जगण्याची जी प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राभर आपण जो प्रवास करत आहोत, या प्रवासाला असे सोनेरी दिवस जेव्हा मिळतात तेव्हा खऱ्या अर्थानं आज मनस्वी आनंद होत आहेत. या सर्व शंभूदुर्ग संघटनेशी जोडले गेलेल्या प्रत्येक तरुणांचं आम्ही संघटनेच्या वतीने अगदी.